Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाला रंगेहात पकडले. धुळ्यात 40 हजारांच्या लाचेसह घेतले ताब्यात. याच अधिकाऱ्याविरुद्ध पूर्वीही झाली होती कारवाई. हे आहेत धुळ्यातील आझादनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अरीफ अली सय्यद. या महाशयांकडे बघितले तर जणू काही घडलेच नाही असे वाटेल. तेही अशा आविर्भावात चालताय की जसे एखादी चांगली कामगिरी बजावून आलेत. बघताना तुमचाही हाच समज होऊ शकतो. पण या महाशयांना आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तब्बल 40,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. बसलाय ना धक्का? झाले असे की तक्रारदाराच्या चुलत भावाचे 22 ऑगस्ट 2021 रोजी अपघाती निधन झाले. तत्पूर्वी त्यांनी HDFC agro या इन्शुरन्स कंपनीकडून व्यक्तिगत 2 कोटी रुपयांची विमा पॉलिसी घेतली होती. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर विमा प्रतिनिधीने या पॉलिसीची रक्कम त्यांच्या वारसांच्या नावे जमा न करता परस्पर दुसऱ्यांच्या नावे जमा करून फसवणूक केली. या संदर्भात तक्रारदाराच्या वहिनीने न्यायालयात अर्ज दाखल केला आहे. मात्र कोर्टात सकारात्मक अहवाल देण्यासाठी तपास अधिकारी असलेल्या सहाय्यक उपनिरीक्षक सय्यद यांनी 50,000 रुपयांची मागणी केली. तडजोडीअंती 40,000 रुपये घेताना आज त्यास गिंदोडिया चौकातील सार्वजनिक ठिकाणी रंगेहात पकडण्यात आले. या संदर्भात या विभागाचे उपाधीक्षक अभिषेक पाटील म्हणाले,
हा जो काही तपासी अधिकारी आरोपी लोकसेवक आरिफ सय्यद आहेत, यांनी हा जो काही कोर्टाला अहवाल सादर करण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी करून त्यामध्ये तडजोडीअंती 40,000 रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि त्यानुसार आमची पंचासमक्ष पडताळणी होऊन ज्यावेळी ते पैसे त्यांनी 40,000 रुपये रक्कम ही लाचेची ज्या वेळेला स्वीकारली त्यावेळेला त्यांना रंगेहात आम्ही पकडण्यात आलेला आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
आपण गैरकृत्य केल्याची खंत नाही की चेहऱ्यावर अपराधी असल्याचा भाव नाही, उलट उजळ माथ्याने छाती काढून चालताना हे अधिकारी दिसताय. यापूर्वीही हेच पोलीस अधिकारी सय्यद सोनगीर पोलीस ठाण्यात कार्यरत असताना सन 2010मध्ये 70 हजारांची लाच घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले होते. त्यावेळी जिल्हा सत्र न्यायालयाने 5 वर्षांची शिक्षाही ठोठावली. मात्र उच्च न्यायालयाने 2019मध्ये दिलासा दिल्याने ते पुन्हा पोलीस खात्यात हजर झाले. त्यांच्यातील लाचखोरीच्या प्रवृत्तीमुळे आज ते परत एकदा ACBच्या जाळ्यात अडकले आहेत. उपाधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनजित सिंग चव्हाण, हेमंत बेंडाळे, रुपाली खांडवी यांच्यासह राजन कदम, संतोष पवार, रामदास बारेला, प्रवीण पाटील, मकरंद पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी ही कारवाई केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.